नमस्कार. पार्थ काव्याशी अजिबात बोलत नसतो, तो खूपच शांत बसलेला असतो. त्यावेळेला काव्याला खूपच हरवल्या हरवल्यासारखं वाटत असतं. त्यावेळेला काव्या पार्थला बोलते, पार्थ देशमुख तुम्हाला काय झालंय? तेव्हा लगेच पार्थ काहीच बोलत नसतो. ते बघून लगेच काव्या बोलते, पार्थ देशमुख अहो बोला ना माझ्याशी, तुम्ही असे गप्प का आहात? तुम्ही तर माझ्याशी काहीच बोलत नाही आहात. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, एखाद्या माणसाने आपला अंत बघायला नको, आपण त्याच्याशी चांगलं वागतो आणि तो मात्र आपल्याशी खोटं बोलतो. नाही, मला हे अजिबात चालणार नाही, त्यापेक्षा मी गप्प राहिलेलंच बरं. तेव्हा काव्या बोलते, पार्थ काय झालंय तुम्हाला? प्लीज मला माफ करा पण माझ्याशी बोला. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही, मला स्वतःला हरल्यासारखं वाटायला लागलंय, असं वाटायला लागलंय की नको, या सर्व गोष्टींपासून लांब राहूया, जेणेकरून या गोष्टींचा विचारच करायला नको. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर या सर्व गोष्टींचा विचार करायला पाहिजे. तेव्हा मात्र पार्थ काव्याकडे बघत बसतो आणि काव्या म्हणते, पार्थ तुम्ही असं का वागताय मला नाही माहिती, पण तुमचं हे वागणं मला मात्र खायला उठतंय, मला मात्र समजतच नाही की काय करावं ते, पण प्लीज पार्थ तुम्ही समजून घ्या आणि माझ्याशी समजून वागा, मला खरंच तुमचं वागणं अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र पार्थ काव्याकडे बघत बसतो आणि काव्याला म्हणतो, काव्या मला आता तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही, मुळात मला तुमच्याशी बोलायचंच नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, पुरे झालं, आता खरं सांगायचं तर सगळ्याच गोष्टी संपल्या आहेत आणि कोणत्याच गोष्टीचा विचार करायची मला गरज वाटत नाही. आणि खरं सांगू का, आता प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र पार्थ काव्याकडे बघत बसतो आणि काव्या मात्र तिथून निघून जाते. तेव्हा काव्या पार्थला म्हणते, पार्थ तुम्ही असं का वागताय ते मी शोधून काढेनच. तर इकडे विक्रमादित्य बसलेले असतात, तेवढ्या तिथे काव्या येते आणि काव्या म्हणते, बाबा मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. एखाद्या माणसाचा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा तो माणूस आपल्याशी बोलत नाही या गोष्टीचा त्रास होत असेल तर काय करायचं?
तो माणूस आपल्याशी का बोलत नसेल? तेव्हा लगेच विक्रमादित्य म्हणतात, सांगू का, त्या माणसाने खूपच चांगुलपणा दाखवलेला असतो, पण समोरच्या माणसाने मात्र हात पुढे केलेला नसतो आणि त्याच्या चांगुलपणाचा आता त्याला कंटाळा आला. आता जर का काव्या तुला त्याच्याशी बोलायचं असेल तर तुला तुझा चांगुलपणा दाखवावा लागेल आणि कदाचित तुला मैत्री करावी लागेल, कदाचित सगळं काही नीट होईल. तेव्हा काव्या विक्रमादित्यला बोलते, तुम्हाला खरंच वाटतं असं जर का मी केलं तर खरोखर खरोखर सगळं काही नीट होईल? तेव्हा विक्रमादित्य बोलतात, हो, माझा पूर्णपणे विश्वास आहे, मी कधीच खोटं बोलत नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र काव्या तिथून निघून जाते. इकडे मात्र पार्थ स्वतःशीच बोलतो, माझ्या न बोलण्याने काव्याला त्रास होतो. खरं सांगायचं तर माझ्या बोलण्याचा काव्यावरती काहीतरी प्रभाव पडतो आणि याच गोष्टीचा मला आनंद आहे. आता मात्र मला कळून चुकलंय, काव्या जरी आत्ता माझ्यावरती चिडल्या असल्या तरीसुद्धा एक ना एक दिवस काव्याला माझी खरी किंमत कळेलच. आणि तेवढ्यात तिथे काव्या येते आणि काव्या चक्क रोमॅन्टिक गाणं गायला लागते. ते ऐकून मात्र पार्थ तिच्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला पार्थ काव्याकडे परत एकदा दुर्लक्ष करतो. तेव्हा काव्या लगेच पार्थला बोलते, पार्थ काय झालंय? मी तुमच्यासाठी एवढं रोमॅन्टिक गाणं गातीये कारण तुम्ही माझ्याशी बोलावं म्हणून. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरंच मी जर का तुमच्याशी नाही बोललो तर तुम्हाला त्रास होत नाही? खरंच त्रास होतोय का? तेव्हा लगेच काव्या बोलते, हो पार्थ, तुम्ही माझ्याशी नाही बोललात तर मला त्रास होतोय, तुम्हाला दिसत कसं नाही? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, दिसण्याचा प्रश्नच नाही, खरं सांगायचं तर मला आता कळतच नाही, मला आता समजतच नाही की काय करावं ते. आणि खरं सांगायचं तर आता लवकरात लवकर तुम्ही माझ्याशी बोलावं म्हणूनच मी प्रयत्न करतोय. तेव्हा मात्र पार्थ काव्याशी बोलायचा प्रयत्न करतो. त्यावेळेला तो काव्याला म्हणतो, काव्या, मला खोटेपणाचा खूपच राग येतो, मी सगळं सहन करेन पण खोटं बोललेलं मला आवडत नाही. तेव्हा मात्र पार्थ असं बोलताच काव्या बोलते, खरं सांगू का, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे.
प्लीज पार्थ, तुम्ही माझ्याशी बोला. आणि हे सर्व जीवा बाहेर उभा राहून ऐकत असतो आणि जीवाला खूपच राग आलेला. जीवा मात्र खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, अरे वाह, काय चाललंय, एक नंबर. म्हणजे दादाचा राग घालवण्यासाठी त्याची बायको अगदी प्रयत्न करतेय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो, आज कुठे नव्हे तर काव्या माझ्यासाठी प्रयत्न करतायत आणि या गोष्टीचा मला खरंच आनंद आहे. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ, यापुढे मी तुमच्या प्रत्येक गोष्टीचा पूर्णपणे विचार करणार, कारण कितीही काही झालं तरी माझ्यासाठी तुम्ही महत्त्वाचे आहात पार्थ. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, thank you so much Nandini, खरं सांगायचं तर हे सर्व तुमच्यामुळे झालंय. तेवढ्यात नंदिनी बोलते, पार्थ, मला thank you बोलायची गरजच नाही, कारण मुळात माझी काव्या तशी नाहीच आहे. हां, तिचं लग्न घाईघाईत झालं म्हणून ती चिडचिड करतीये, तिला काही गोष्टी नाही पटत, पण हाताची सुद्धा पाची बोटं सारखी नसतात ना. जे माझ्यात गुण आहेत ते तिच्यात असतीलच असे नाही ना. असं जर का असतं तर मग बघायलाच नको. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही नाही, काव्या जे काही वागतात ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि खरं सांगू का, मला काव्या तुमच्याशी बोलायला खूप आवडतं. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते आणि ती खूप मोठ्याने बोलते, पार्थ, तुम्ही माझ्याशी एवढे गप्प का होतात, मी काही केलेलं का? तेवढ्यात लगेच जीवा बोलतो, काय काय झालं दादा? अरे तू वहिनीशी गप्प का होतास? काव्याला मात्र हे लागलेलं असतं. काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या संबंधी काही एक बोलायचं नाही, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या आहेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्याच्या मनात प्रात पार्थविषयी प्रेम निर्माण होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.